चारित्र्याच्या संशयावरून झालेल्या वादात पतीनं पत्नीच्या डोक्यात मसाला वाटण्याचा दगड घातल्यानं जखमी झालेल्या पत्नीचा बुधवारी उपचारावेळी मृत्यू झाला. हातकणंगले तालुक्यातील वाठार येथे 22 जूनला ही घटना घडली होती. आयेशा सलमान पटेल, वय वर्ष 26 असं मृत विवाहितेचं नाव आहे. वडगाव पोलिसांनी आयेशाचा पती सलमान उमर पटेल याला ताब्यात घेतलंय. आयुब गुलाब मुल्ला, राहणार तासगाव, जिल्हा सांगली यांची मुलगी आयेशाचा विवाह डिसेंबर 2019मध्ये वाठार येथील मेहुणी झहारा उमर पटेल यांचा मुलगा सलमान यांच्याशी झाला होता. सलमान शिरोली MIDC येथील एका कंपनीत नोकरीस आहे. लग्न झाल्यापासून सलमान आयेशावर चारित्र्याचा संशय घेऊन मारहाण करीत होता. जावई सलमान याने आयेशा हिच्या डोक्यात दगड घालून खून केल्याची फिर्याद आयेशाचे वडील गुलाब मुल्ला यांनी वडगाव पोलिसात दिली. अधिक तपास पोलीस निरीक्षक विलास भोसले, उपनिरीक्षक गिरीश शिंदे करत आहेत. रविवार दिनांक 22 रोजी दुपारी सलमान कामावरून घरी आल्यानंतर पती पत्नीत किरकोळ वाद झाला. रात्री 10 वाजता तो घरी आल्यानंतर पुन्हा भांडण झालं. सलमानची आई झहारा यांनी हे भांडण सोडवलं व जेवण करून झोपी गेल्या. तरीही पती पत्नीत वाद सुरूच होता. मध्यरात्री 12:30 वाजता रागाच्या भरात सलमाननं मसाला वाटण्याचा दगड आयेशाच्या डोक्यात घातला व घरातून निघून गेला. झहारा यांनी आरडाओरड केल्यानंतर शेजारी व नातेवाईकांनी बेशुद्ध अवस्थेत आयेशाला कोल्हापूर येथील प्रमिला राजे रुग्णालयात दाखल केलं. उपचार सुरू असताना तिचा बुधवारी मृत्यू झाला. हातकणंगले प्रतिनिधी, मराठी S news.